संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष सहाय्यक फौजदार आदिनाथ रघुनाथ गांधले यांची नुकतीच सेवा ज्येष्ठतेनुसार पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती झाली आहे. गांधले यांनी गेल्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा काळात संगमनेर शहर, तालुका पोलीस स्टेशन अकोले तसेच घारगाव येथे उल्लेखनीय सेवा बजावली आहे. पोलीस दलातील झुंजार, प्रामाणिक व तत्पर अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. गुन्ह्यांचा काटेकोर तपास करून आरोपींना जेरबंद करणे तसेच सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवून न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमीच केला आहे. त्यांचा प्रवास पोलीस हेड कॉन्स्टेबलपासून सुरू होऊन police Naik, police head constable, सहाय्यक फौजदार अशी पायरी पायरी चढत अखेर उपनिरीक्षकपदी पोहोचला आहे. हा प्रवास त्यांच्या कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि जिद्दीचे उत्तम उदाहरण ठरला आहे. त्यांच्या बढतीमुळे राहुरी तालुक्यातील वांबोरी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या यशाबद्दल त्यांच्यावर ग्रामस्थ व नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.